बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
गंगा देवस्थान वाफे येथे आदिम कातकरी संघटनेची बैठक संपन्न. आज दिनांक 20 ऑक्टोबर रोजी गंगा देवस्थान वाफे येथे आदिम कातकरी संघटनेची बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संघटनेचे संस्थापक जगन दिवे व तालुका कार्यकर्ते यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आज आदिम कातकरी संघटनेची महिलांची गंगा देवस्थान येथे मीटिंग होते. आपण तालुका अध्यक्ष आहात. आजची मीटिंग कशासाठी होती, नेमका काय मुद्दे होते या मीटिंग?
नेमके मुद्दे होते की या संघटनेला आम्हाला राजीनामा द्यायचे आहे. आमची काही घरातली समस्या आहे, वेळ भेटत नाही आम्हाला, म्हणून या संघटनेला राजीनामा दिला.
स्वइच्छेने राजीनामा. ची आज इथे गंगा देवस्थान येथे मीटिंग होते. आपण तालुका सचिव आहात. मोठ्या संख्येने इथे महिला बैठकीसाठी उपस्थित आहे. नेमका कशासाठी आजची तुमची मीटिंग बैठक लावण्यात आली होती?
आज या मिटिंगीमध्ये आम्हाला मी तालुका सचिव दीपक वाघ म्हणून आहे आणि माझे सहकारी कार्यकर्ते आहेत, ते आज या मिटिंगीमार्फत राजीनामा देतात आदिम कातकरी संघटनेला.
आज ह्या ठिकाणी आदिम कातकरी संघटनेचे सर्व तालुका कमिटी यांना बोलवण्यात आले, सर्व शाखा प्रमुखांना आणि सर्व सदस्यांना. याच्यामध्ये राज्याध्यक्ष हे असं पत्र काढलं आहे का संघटनेचे लेटर चिन्ह वगैरे सर्व बदलण्यात येतील व सर्व शाखेंचा बॅनर काढून आणि शाखा बंद करण्यात येतील आणि करण्यात येतील. ह्या विषयावर आम्ही सर्व संघटनेचा संस्थापक असल्याकारणाने मी इथं सर्व तर मग स्वतःहून राजीनामा दिलेलं ते परवडेल आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व महिलांना आणि सर्व तालुका कमिटीला एवढंच इच्छुक आहे, कारण आम्ही स्वतःहून राजीनामा दिलेलं ते
आजच्या या मीटिंगमध्ये आपण आपला राजीनामा डिक्लेअर केला आहे का?
हां, आजच्या ह्या मीटिंगमध्ये मी सर्व महिलांच्या समोर राजीनामा मी माझा देतो ह्या महिलांच्या समोर, कारण तर बँकेच्या संदर्भात या सर्व महिलांचा विषय आहे, त्याच्यामुळं सर्व महिलांच्या समोरच माझा राजीनामा मी आज इथं राजीनामा देतो आहे.